मी मंजिरी योगेश वैद्य. आम्ही रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड आरोग्य अभियानामध्ये आम्ही काम करतो. या कंपनीचा उद्देश असा आहे, हर घर आयुर्वेद, विषमुक्त भारत आणि रोजगार भारत, म्हणजे प्रत्येकाला रोजगार मिळवून देणारी ही कंपनी आहे. तर या कंपनीमध्ये काम करत असताना ह्या आपल्या मोठ्या मॅडम आहेत, त्यांना आपण ज्यूस दिलो होतो. त्यांच्या तोंडून ऐकूया आपण त्यांना रिझल्ट काय आला आहे ते.
माझं नाव उज्ज्वला मुथा. मला हे ज्यूस साधना भाभींकडनं मिळालं. त्यांनी सांगितलं की हे आयुर्वेदिक आहे, तू एकदा घेऊन तर बघ, तुला किती छान वाटतंय काय नाही, त्याचा रिझल्ट समजेल आपल्याला. तर मी त्यांच्याकडनं हे ज्यूस घेतला आणि चालू केलं, तर मला त्याचा रिझल्ट खूप छान मिळाला आहे. मला थायरॉईड होतं, तर थायरॉईड एकदम नील झालंय माझं. माझी गोळी पण बंद झालेली आहे आता आणि वेट पण कमी झालंय माझं. तर हे खूप छान आहे.
बघा.
बघा, म्हणजे त्यांना पण 3-4 वर्ष जवळजवळ हे दुखणं होतं, जादा असेल आणि वैतागल्या पण होत्या. अचानक सूज यायची बॉडीवर त्या थायरॉइडमुळे आणि मग सारखे दवाखाने करत होत्या त्या. त्यांना त्याचा तो ज्यूस दिला आणि त्यांना पहिल्या 2 बोटलमध्ये तितकं छान वाटलं. मग त्यांनी 3 महिन्याचा कोर्स पूर्ण केला आणि आता बघा तुमच्या पुढे जे त्यांचं वेट पण कमी झालेलं आहे, वेट लॉस पण छान झाले आणि मेन म्हणजे बॉडी जो फ्लेक्झिबल पण आहे तो पण आलाय.